नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बरेच दिवस झाले लॉंग व्हिडिओ टाकला नाही, काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी जो लॉंग व्हिडिओ असतो तो टाकला नाही. शॉर्ट बरेच टाकणं झाले, पण लॉंगमध्ये मला यायचा काही चान्स नाही मिळाला. लॉंग व्हिडिओ काढायला कसं एक एक मुलगा माझ्यासोबतच पाहिजे मला, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काही टाकला नाही. मुलांचे पेपर वगैरे चालू होते. आता मुलांना उन्हाळा लागलेला आहे, आता मुलांच्या जेवणात आपण कसे बदल करायचे, आता मी रोज एक मुलांच्या जेवणासाठी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. चला तर बघूया मग आता आपण मुलांना एनर्जी लेवल कशी वाढवायची, त्यासाठी एनर एनर्जी लेवलसाठी आपण एनर्जी ड्रिंक कसं बनवायचं, म्हणजे जेणेकरून मुलं उन्हाळ्यात थकतील नाही आणि मुलं जेवण पण खूप कमी करत असतात उन्हाळ्यामध्ये. त्यासाठी मी एनर्जी लेवल म्हणजे कशी वाढवायची, त्यांची इम्युनिटी पॉवर कशी टिकून राहील उन्हाळाभर. त्यानंतर ही जे सात दिवस तुम्ही हे जर ज्यूस दिलं मुलांना तर हे सा या सात दिवसाचा फरक पूर्ण एक वर्षभर त्यांची एनर्जी लेवल टिकून राहते. त्यासाठी तुम्ही सर्व आपापल्या मुलांना हे ड्रिंक्स द्या. तर चला बघूया आता आपण कसं बनवायचं. आता लागणार नाही. सर्वप्रथम आपल्याला एक हे सर्व भिजून घेतलेलं आहे मी, फक्त हे सोडून दल दालव्या घ्यायच्या किंवा मग फुटाणे लागले तर फुटाणे घ्यायचे, दोनपैकी एक. फुटाणे साफ करून घ्यायचे, नाहीतर मग दालव्या घ्यायच्या. बाजारामध्ये दलिया विकतच मिळतो हा. त्यासाठी तुम्हाला भिजवलेले चार पाच काजू लागतील, चार पाच काजू लागतील भिजवलेले. त्यानंतर हा भिजवलेला हे आहे अंजीर आहे, बदाम आहे आणि क ब्लॅक मनुका आहे आणि खजूर आहे. तर अशा प्रकार दूध अशा प्रकारे आपल्याला हे ही विलायती आहे आणि ही थोडी स्वादा स्वादसाठी घेतली, कारण की मुलांना जर वास वगैरे आला तर खात नाहीत ते, त्याच्यासाठी घेतली. आणि तुम्ही गूळ टाकू शकता, लागलं तर गूळ टाकायचं, नाही तर काही आवश्यकता नाही आहे. तर हे बनवण्यासाठी हे सर्व भिजून घेतलेलं आहे, रात्रभर भिजू द्यायचं आणि काढायचं, फक्त हे हे सोडून, दलिया सोडून. चला मग आता कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. दलिया टाकून घ्यायचा एक वाटी, बदाम भिजवलेले टाकून घेतले, काजू भिजवलेले टाकून घेतले. आता हे पा भिजवलेल्यामुळे हा अंजीर असा एकदम नरम झालेला आहे, फास्ट निघते याचा ज्यूस, इतका फास्ट होऊन जाते. म्हणजे एकदम हा आहार जो आहे मुलांना प्रोटीन, बिलकुल प्रोटीन शेक तर प्रोटीन शेकच राहणार आहे. अशा प्रकारे आपण हा प्रोटीन शेक घरीच बनवायचा आणि सात दिवस मुलांना द्यायचा. खूप आवश्यकता आहे उन्हाळ्यामध्ये मुलांना याची. पहिले थोडं हे काढून घ्यायचं, पहिले हे अशा प्रकारे आपण घ्यायचं आणि थोडंसं काढून घ्यायचं, त्यानंतर ते पहिले आधी थोडंफार काढून घ्यायचं हे आणि नंतर आपण त्यामध्ये दूध ॲड करायचं. लावून दे.
थोडंसं कमी करावं लागतं कमी थोडं कमी कर. आधी आपण हे असं काढायचं. आता यामध्ये दूध तुम्हाला एक म्हणजे याच्यामध्ये दोन दोन ग्लास आहे दूध टाकू शकता तुम्ही, एक ग्लास आहे म्हणजे तुम्हाला आता मुलं किती आहे त्याप्रमाणे टाकायचं. हे बघा तुम्ही, आता हे पूर्ण असं टाकून घ्यायचं. बघा तुम्ही किती सुंदर झालेला आहे आणि याला खूप चांगला सुगंध, म्हणजे एक विलायती टाकल्यामुळे इतका सुंदर सुगंध येतो आणि मुलं खातील विशेष म्हणजे. बघा हा झालेला आहे आपला पूर्ण प्रोटीन शेक तयार मुलांसाठी. बरोबर एकच ग्लास, एक ग्लास दूध घेतलं होतं मी, त्याच्यामुळे हा एकच ग्लास तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे खजूर वगैरे पूर्ण बारीक झालेलं आहे, त्याच्यामध्ये काजू दलिया पूर्ण आपण बारीक झालेला आहे. आणि त्यामध्ये टाकायचे वरून आपण हे भिजवलेले मनुके आहे, बिलकुल नरम झालेले आहे, हे बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये असे टाकून द्यायचे. तुमच्या मुलांसाठी पूर्ण एनर्जी लेवल वाढवणारा एनर्जी ड्रिंकही म्हटलं चालते <laughs> याला. पण हे सात दिवस जर तुम्ही मुलांना दिलं तर याच्यापासून खूप फायदे आहे, एवढे फायदे आहे की मी तुला तुम्हाला सांगू शकत नाही. एनर्जी मुलांची उन्हाळाभर कधीच कमी होणार नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांना एनर्जी लेवल वाढवण्यासाठी सात दिवस हा ज्यूस दिला पाहिजे. तर द्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि